शासकीय धान्य गोदामाच्या हमालांना केलेल्या कामाची मजुरी मिळत नसल्याने महाराष्ट्र राज्य हमाल मापाडी महामंडळाचे राज्य उपाध्यक्ष माननीय राजकुमार घायाळ हे 36 दिवसापासून बीड जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बेमुदत धरणे आंदोलन करीत आहेत. या आंदोलनाची दखल अद्यापपर्यंत घेतली न गेल्याने पाटोदा येथील हमालाच्या वतीने सरकारचे लक्ष वेधण्यासाठी व माननीय राजकुमार घायाळ यांना पाठिंबा म्हणून पाटोदा तहसील कार्यालयासमोर एकदिवसीय धरणे आंदोलन करण्यात आले. प्रशासन आणि सरकारचे लक्ष वेधण्यासाठी हमालांनी धरणे आंदोलन केले. आम्हाला रोजगार वाढवून देण्यात यावा, त्याचबरोबर शासनाकडे थकीत असलेले हमालांचे वेतन तात्काळ देण्यात यावे, अशी मागणी हमाल मापाडी संघटनेच्या वतीने करण्यात आली. यावेळी भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे नेते कॉम्रेड महादेव नागरगोजे यांनी या आंदोलनाला पाठिंबा देत शासनाने त्वरित मागण्या मान्य करून प्रश्न सोडवला नाही तर तीव्र आंदोलन छेडण्याचा इशाराही दिला आहे.
बीड येथील राजकुमार घायाळ साहेब यांचे उपोषण गेले 36 दिवसापासून चालू आहे. त्यांना पाठिंबा म्हणून आज आम्ही पाटोदा येथे धरणे आंदोलन करीत आहोत. हे आमच्या मागण्या आहेत. 2023पासून किटची हमाली मिळालेली नाही, 12पासून महागाई निर्देशक मिळालेलं नाही आणि थेट वाहतुकीमुळे आमचे कामाचं नुकसान होत आहे. या मागण्यासाठी आम्ही पाटोदा येथे धरणे करीत आहोत आणि संघटनेचे अध्यक्षाचे उपोषण बीड येथे आजपासून चालू आहे. समर्थनार्थ आम्ही पाटोदा येथे आज एक दिवसाचं लाक्षणिक धरणे आंदोलन करीत आहोत.
हमाल मापाडी महाराष्ट्र राज्य संघटनेच्या वतीनं राजकुमार घायाळ आणि त्यांचे सहकारी गेल्या 36 दिवसापासून कलेक्टर कचेरीसमोर धरणे आंदोलन करत आहेत. त्यांच्या थकीत मागण्या आहेत, हमालांच्या थकीत मागण्या आहेत, त्या थकीत मागण्याची सोडवणूक अजूनही झाली नाही आणि 36 दिवसापासून सुद्धा याची सरकार काही दखल घेत नाही. अशा सरकारचा मी प्रथम भारतीय कम्युनिस्ट पक्षाच्या वतीने जाहीर निषेध करतो. हा मुद्दा नंबर 1. आणि महागाई निर्देशांकप्रमाणे हमालीची रोजंदारी अजूनपर्यंत मिळालेली नाही आहे. हा एक मुद्दा आहे. हमालांनी आतापर्यंत या बीड जिल्ह्यामध्ये शिधा वाटपाच्या 5 किट वाटप केल्यात, त्यातल्या आतापर्यंतही एकाही किटचे पैसे महाराष्ट्र शासनाने नव्या कलेक्टर कचेरीने दिलेले नाहीत. ही दुसरी मागणी आहे. आणि तिसरी मागणी, माहे डिसेंबर 2023, जानेवारी 2004, आता फेब्रुवारी 2004ची नियमित हमाली धरणे आंदोलन 36 दिवस होऊन सुद्धा ती सुद्धा हमाली या बीड जिल्ह्यातल्या हमाल मापाड्यांना मिळाले नाही. अशा धान्याचे आवक जावक काटेकोरपणे नियोजन करत नाहीत. म्हणजे याचा अर्थच असा होतो की शासनाचं हमाल मापाड्याकडे पाहायचा दृष्टिकोनच वेगळा आहे. इतके जर 36-36 दिवस 5-5 किट थकीत ठेवून त्यांना मजुरी नाही, त्यांनी हमाली नाही, त्याचा अर्थ असा की या हमाल मापाड्यांचं त्याच्या कुटुंबाचं जीवन उद्ध्वस्त करायचा डाव या महाराष्ट्र सरकारचा आहे, असं माझं प्रामाणिक मत आहे. याच्याकरता म्हणून जर महाराष्ट्र शासनाने कलेक्टर साहेबांनी याचा निर्णय जर घेतला नाही तर येत्या काळात आम्ही तीव्र आंदोलन छेडूत, अशा प्रकारचं मत व्यक्त करून मी माझा भारतीय कम्युनिस्ट पक्ष या आंदोलनाला पाठिंबा देतो आणि थांबतो.
नमस्कार, JS news चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.